वास्तव पुरावे माझ्याकडे आहेत. या पुराव्याला समितीची काय आवश्यकता आहे? हे तर प्रत्यक्ष पुरावे आपण तपासणी करून, पाहणी करून कारवाई करू शकता. त्यातली जी काही प्रत्यक्ष पुरावे तुम्ही आपल्याला वेळोवेळी व्हॉट्सअपद्वारे वेळोवेळी येऊन दाखल केलेले आहेत. दुसरं
आज आपण आपल्या भारत देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत आणि या स्वतंत्र भारत देशामध्ये नगरपंचायत पालम विकास कामात करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे आणि त्याच्या चौकशीसाठी 2023 पासून मी सतत पाठपुरावा करतोय. पहिलं उपोषण 23 जानेवारी 2023 29 जानेवारी 2023 नगरपंचायत पालम या ठिकाणी केलं. दुसरं आमरण उपोषण 15 जुलै 2023 ते 23 जुलै 2023 10 दिवस तहसील कार्यालय पालम या ठिकाणी केलं. तिसरं आमरण उपोषण 14 ऑगस्ट 2023 ते जवळजवळ 9 सप्टेंबर 2023 जिल्हाधिकारी कार्यालय परभणी या ठिकाणी 29 दिवस केलं. त्यानंतरचं आमरण उपोषण अन्नत्याग उपोषण आझाद मैदान मुंबई या ठिकाणी 4 डिसेंबर 2023 ते 16 जानेवारी 2024 पर्यंत केलं. शेवटचं अन्नत्याग उपोषण सोडताना 16 जानेवारी 2024 रोजी नगरविकास सचिव विद्या हंपय्या मॅडम यांनी जिल्हाधिकारी साहेब यांना आदेशित करत 2 महिन्याच्या आत नगरपंचायत पालम विकास कामांची चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्या आदेशाच्या अनुषंगानं 31 जानेवारी 2024 रोजी जिल्हाधिकारी गावडे साहेब यांनी बांधकाम अभियंता जिल्हा परिषद उडानचुळे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली त्रिसदस्यीय समिती नेमली. त्या समितीमध्ये गुणवत्ता नियंत्रण विभागाचे संदीप पवार व विद्युत अभियंता जिंतूर यांचा समावेश होता. त्या समितीला एका महिन्याच्या आत चौकशी पूर्ण करून अहवाल देण्याचे आदेशित करण्यात आले होते. आज जवळजवळ 15 ऑगस्ट 2025 पर्यंत म्हणजे 18 ते 20 महिने झाले, या समितीने साधी चौकशी पूर्ण केली नाही, अहवाल देण्याचं दूरच राहिलं. मग या 18 महिन्यामध्ये त्या कामांचा दोषदायित्व कालावधी संपला, कमी झाला, त्याची जिम्मेदारी कोणावर निश्चित करण्यात यावी? म्हणजे चौकशी समिती असो, जिल्हाधिकारी साहेब परभणी असो, नगरविकास आयुक्त असो, हे सगळे मिळून संगनमतानं या भ्रष्टाचाराला कुठेतरी पाठीमागं घालण्याचं काम करत आहेत आणि कुठेतरी भ्रष्टाचारी आणि भ्रष्टाचारांना वाटवण्याचं काम करत आहेत. या संदर्भामध्ये नगरविकास सचिव यांचे त्यानंतर 2 ऑगस्ट 2024 रोजी अप्पर सचिव जयंत वाणी यांना पत्रक आलेलं आहे की 14 ऑगस्ट 2024 पूर्वी कारवाई करून अहवाल देण्यात यावा व दोषी कारवाई करण्यात यावी. त्यानंतर कक्ष अधिकारी जे काय नगरविकासाचे आहेत कांबळे साहेब यांनी सुद्धा नगरपंचायत पालम व जिल्हाधिकारी यांना वेळोवेळी पत्र पाठवलेले आहेत, पण यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. जिल्हाधिकारी साहेब यांनी उडानचुळे साहेब जे चौकशी समिती अध्यक्ष आहेत यांना 3 पत्र काढली की आपण हे प्रकरण कालबद्ध आणि संवेदनशील असून उपोषणकर्ताही वारंवार या ठिकाणी पाठपुरावा करत आहे आणि नगर विकास सचिवालयातून विचारणा होत आहे. आपण जर वेळी चर्चा कारवाई नाही केली तर आपल्या शिस्तभंगाची कारवाई का प्रस्तावित करण्यात येऊ अशा प्रकारे दिली.
या कामामध्ये महादेव मंदिर असो, त्याच्यानंतर तुमचं नगरोत्थान अभियान योजनेअंतर्गत आलेली पाणी पुरवठा योजना असो किंवा सोलर बल्बची योजना असो किंवा तळ्याची योजना असो किंवा इतरही विकास कामं केली असो, याच्यामध्ये कोट्यावधी रुपयाचा अपार झालेला आहे. फक्त कागदपत्र ही कागदोपत्री चांगली झाली आहेत, प्रत्यक्ष ग्राउंड लेवलला त्या कामात फार अनियमितता आहे. त्या संदर्भाची ही सगळी पुरावे तुम्ही पाहू शकतात. ही पुरावे मान्य जिल्हाधिकारी साहेब परभणी यांच्याकडे दाखल केलेले आहेत, नोट कॅम्प फोटो दाखल केलेले आहेत, व्हिडिओ दाखल केलेले आहेत, त्यांची हार्ड कॉपी दाखल केलेली आहेत. एवढंच नव्हे तर प्रत्यक्ष प्रत्येक कामांचे पुरावे हे जिल्हाधिकारी साहेब यांच्या व्हॉट्सअपला सुद्धा टाकण्यात आलेले आहेत. मग एवढं आमरण उपोषण करत असताना, एवढा पाठपुरावा करत असताना एकीकडे मान्य जिल्हाधिकारी साहेब मान्य करतात की नगरपंचायतच्या कामामध्ये कुठेतरी अनियमितता दिसून येत आहे आणि कारवाई झाली पाहिजे, आणि दुसरीकडे कारवाईपासून वाचतायत. मग नेमकं हे गोडबंगाल काय आहे, याच्या मागे काय रहस्य दडलं हे कळायला पाहिजे. 7 जानेवारी 2025ला जिल्हाधिकारी साहेब यांनी नगरपंचायत पालमचे तत्कालीन सीओ चिंचाळकर साहेब, बांधकाम अभियंता जोशी साहेब आणि बांधकाम क्लर्क सय्यद हुसेन उर्फ बाबाभाई यांच्या देखील सुनावणी घेतली आणि त्यांना स्पष्ट ताकीद देण्यात आली की ज्या काही जुन्या कामांची चौकशी लागलेली आहे त्या कामातील गुत्तेदाराला नवीन कामं देण्यात येऊ नये. आणि शोकांतिकेची गोष्ट आहे, आजही सध्या पालममध्ये सुरू असलेली नवीन विकास कामं ही त्याच जुन्या गुत्तेदारांना देण्यात आली. आणि आज जेव्हा जिल्हाधिकारी साहेब इथं भेटायला आले, त्यावेळी त्यांनी विचारणा केली असता हे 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 बरोबर आहे, हे चुकीचं झाले आहे, याच्यावर कारवाई करणं अपेक्षित आहे असं त्यांनी सुद्धा सांगितलं. मग हे काही जे काही सीओ आहेत, ते बांधकाम इंजिनियर जोशी साहेब आहेत आणि तो काही बांधकाम क्लर्क सय्यद हुसेन आहेत, हे प्रत्यक्ष ते कामाला दोषी आहेत. कारण साईडवर जाऊन प्रत्यक्ष काम पाहणी करण्याचं, एमबी करण्याचं काम इंजिनियर जोशी.
साहेब, तुम्ही
मी आजपर्यंत जंतर मंतर दिल्लीला सुद्धा जाऊन एक दिवसीय धरणा प्रदर्शन आंदोलन करून आलो. पीएमओ
याच्यावर
बिलकुलच तुम्ही कुठलंही काम पाहिलं किंवा हे पाहिलं तर
ते स्वतः म्हणतात की याच्यामध्ये चूक जात का नाही ते?
मग ते कारवाई करत नाही म्हणूनच ते कारवाई करण्यासाठी इथं मला अन्नत्याग उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. कारण जिल्हाधिकारी साहेब कुठंतरी या सगळ्या कारवाईपासून वाचतायत ते मला स्पष्ट दिसतंय. या चौकशी संदर्भामध्ये कमीत कमी जिल्हाधिकारी साहेब यांच्या ऑफिसला जाऊन मी 150 ते 200 वेळेस त्यांची भेट घेतली असेल. प्रत्येक वेळेस मी कारवाई करतोय अशा प्रकारचे मेसेज माझ्या व्हॉट्सअपला आहेत, त्यांनी मला टाकलेले मेसेज आहेत आणि सगळं माझ्याकडे ऑन रेकॉर्ड आहे. इतकं असताना सुद्धा एवढंच नाही तर माझं 43 दिवसाचं अन्नत्याग उपोषण सोडवताना जिल्हाधिकारी साहेब मला जे काही नगरविकास सचिव आहेत विद्या हंपय्या यांच्या फोनहून बोलले, मनियार आपण उपोषण सोडा, मी चौकशी करतोय आणि प्रत्यक्ष पाहणी करतो अशा प्रकारचं आश्वासन दिलं. जिल्हाधिकारी गावडे साहेब ते मला फक्त आश्वासन देण्याची खैरात देत आहेत, प्रत्यक्ष कारवाई करताना कुठेही दिसत नाहीत.
एकंदरीत सर्व यंत्रणा भ्रष्टाचार झालेला असूनही कुठलीही कारवाई करत नाही.
यानंतर आपली भूमिका कोणती असेल?
मी आज मला जिल्हाधिकारी साहेब गावडे साहेब यांनी या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन भेट दिली. त्यांनी मान्य केलं की नगरपंचायत पालमच्या विकास कामाच्या भ्रष्टाचार चौकशीमध्ये कुठेतरी दुर्लक्ष झालेलं आहे, चौकशी समितीने कुठे दिरंगाई केलेली आहे. आणि मी त्यांना शेवटची संधी, मी त्यांना स्पष्टपणाने सांगितलं की शेवटची संधी नाही, मागचे 18 महिने त्यांनी जी दिरंगाई करून भ्रष्टाचाराला वाचवण्याचा प्रयत्न केला आहे, ते जे काही उडान शिवे साहेब त्यांची त्रिसदस्य समिती आहे, यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी, नवीन समितीचं गठन करण्यात यावं आणि त्यांना टाइम बाइंडिंग देण्यात यावं की एवढ्या कालावधीमध्ये ही चौकशी पूर्ण होऊन दोषीवर कारवाई झाली पाहिजे. त्यापेक्षा मी असं म्हणतोय जिल्हाधिकारी साहेबांना की मी प्रत्यक्ष पुरावे देतोय तुम्हाला, मग तिथं समितीचं तरी काय येते? पण त्यांचं म्हणणं आहे की मला फिजिकल पाहता येणार नाही. आता नेमकं त्यांना काय पाहता येणार नाही किंवा त्यांना काय पाहायचं नाही हे शेवटी ते जिल्ह्याचे जिल्हा मॅजिस्ट्रेट आहेत, एक जिल्हाधिकारी आहेत. मी त्यांच्याकडे फक्त न्यायाची, भ्रष्टाचार विरुद्ध कारवाई करण्याची अपेक्षा आणि याचना करू शकतो. यापेक्षा जर पुढे कारवाई नाही झाली तर माझा अन्न व त्याग उपोषण इथं सुरूच आहे, ते शेवटच्या श्वासापर्यंत सुरू राहील. आणि इथेही न्याय नाही भेटला तर शेवटी उच्च न्यायालयात मला जाण्याशिवाय आता पर्याय उरलेला नाही.